चला, गुड इव्हनिंग फ्रेंड, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशा आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल.
चला तो केस विंचरा, चला खाली यायचंय ना.
स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता वाजलेत बघा दुपारचे, सं आता नंतर म्हणता येत नाही, साडेपाच वाजले दुपारचे,
ते ते आजीला देऊन टाक. ते कशाला घ्यायचं?
सायंकाळचे दुपारचे. चला विरांश, आता मी निघाले माझ्या घरी. आणि आज विरांशे डॅडू घरी नसल्यामुळे विरांशला आणि रसिकाला जेवायला बोलवलं माझ्याकडे.
तुझं आहे ते, तू लावतो का?
आता आजी माहिती का सोना कुठे गेला? अगो बाई, काय राजा, काय घेऊन जायचं? तर आता मी माहिती का आजी आजी करणार आहे पावभाजी. हे बघा रसिका विरांशला एक चक्कर मारते खाली, केस विंचर पायात.
केस विंचरायचे. चल,
हो मला ते राहू दे ना, मला दे ना, मला दे ना, मला करायची पावभाजी, दे ना मला ते स्मॅशर. विरांश
हो.
तुला हे खायचं म्हणून आणलं मी.
जाऊ दे बाई, लाडू बघितल्यावर काय आनंद झाला त्याला.
ऑरेंज ना. हे बघा इकडे कोण आलंय,
मी म्हटलं तुला काय आवडतं?
हे काय?
ऑरेंज आवडतं त्याला.
मला पण पाहिजे, मला पण पाहिजे, मला पण पाहिजे.
इकडे आले बघा सासूबाई, इकडे हेमाताई, इकडे सासूबाई. हां हां राहू दे ना, आजी आत्ता कॉफी पिली आहे.
हॅलो,
हे बघ कसं तरी होतं बघ.
आत्ता का?
हां
काही नाही होत, खालनं चालत आल्यामुळे दमले नाही होत, काही नाही होणार. थोडंसं हे होईल. आता कॉफी घेतलीये ना, झोप. चालत आलोय आपण, आलो ना चालत.
हां त्यांना आता चालायचं शरीर काय होतं, जड होतं ना.
हा, शरीर गेलं पूर्ण, थकलंय पूर्ण,
हम्म हां काय
काही होत नाही.
आत्या तुझ्यासाठी थांबली मी, म्हटलं रसिका येते.
हम्म. त्याला आणायला गेले ना ते.
हां ऑरेंज आणायला गेली ती रसिका आत्ता घरी. आणि हेमाताई थांबल्यात, हेमाताई चालल्या होत्या. मी म्हटलं थांबा दोन मिनटं, रसिका येतीच आहे.
सगळं ठेव मग तिथे कट्ट्यावर ठेव जा.
तर
मग कट्ट्यावर ठेव ना, नको तर.
तुला ऑरेंज खायचं आहे ना?
रसिका, डांबरासारखं झालं का?
हो हो, मग आता झोप थोडा वेळ.
रसिका डॉक्टर आहे का?
बस. <laughs> विरांश होणार आहे डॉक्टर, त्याच्याकडे विरांशकडे किट आहे, डॉक्टर किट.
ए, आजीला बरं नाही वाटत आहे, तिला ते इंजेक्शन दे बरं तुझं.
नीना इंजेक्शन दे गली नेऊन.
तू डॉक्टर होणार का? अहो बाई, व मी त्याला सगळ्या डॉक्टरचा
हो त्याच्याकडे.
माझं तोंड
सेट आणून
रसिक रसिकाला बघा आमच्या सासूबाई कशा चालू झालं. आमच्या सासूबाईंचं आल्यानंतर पाय दे हे दे, रसिकाला वरती चढवलंय.
हम्म.
आणि विरांश विचारतोय, मम्मा काय करती, मम्मा काय करती?
तुझं आहे, तुझं आहे.
ए बाई, तो उड्या मारला जाशील कामात.
मी लहान आहे म्हणो अजून, हां छोटा आहे म्हणून मी बाळ आहे अजून. हम्म ए खाली उतर नको सोना तू जाऊ.
तू नको येऊ आजी.
आणि बघा मी इकडं तयार पावभाजी करायची आहे ना, तर हे बघा रसिका म्हणली डायरेक्ट टाक मम्मी कुकरमध्ये, झंझट नाही. म्हणून मी आता इकडं तयार बटाट्याची साल काढते.
चला
आणि मी रसिका आज आम्ही इकडे रसिका इकडे असल्यामुळे चला म्हटलं काय तर वेगळं करूया, म्हणून मी करते आता पावभाजी. हे पहा, इथं कुकरमध्ये रसिकाने ना पावभाजी टाकलेली आहे, म्हणजे बनवण्यासाठी टाकलेली आहे. तर आता एकदम सगळे भाज्या टाक टाकून फोडणी देऊन केलेली आहे. बघू आता कशी होती ते. मागच्या वेळेस पण केली होती एकदा, छान झाली होती. आता ती झाल्यानंतर सगळं माहिती आहे का स्मॅशरनी स्मॅश करावं लागेल. हे बघा, अशा प्रकारे ही पावभाजी बनवली आहे. कुकरमध्ये सगळी शिजवून घेतलेली होती. थोडंसं पाणी जरा जास्त असं वाटतंय तर आटून घेतो. आपोआप ती बटाटा असल्यामुळे आटूनच जाणार आहे. चला या सगळेजण पावभाजी खायला. आणि इकडं भाकरी एक करून सासूबाईंना जेवायला. हे बघा, सासूबाईंचं चालू झालं जेवण. साडेसात वाजले संध्याकाळ, रात्रीचे, संध्याकाळचे नाही रात्रीचे साडेसात वाजलेले. तर चला, सासूबाईंना फक्त भाजी दिलेली आहे आणि भाकरी दिली, भाकरी केलेली आहे त्यांना गरम. आणि पावभाजीचे पाव दिले नाहीत त्यांना, भाजी दिली फक्त, कारण का पावाने पुन्हा पोट त्यांचं दुखायचं, काहीतरी व्हायचं म्हणून दिलेलं नाही आहे. हे बघा, आता प-, पावभाजी छान घट्ट झाली बघा. हे बघा किती छान झाली आहे एकसारखी. या सगळेजण पावभाजी खायला. ते बघा विरांश आता घरी चालली आहे मी. आता आमचं ना, अं, जेवण झालेलं आहे. आता वाजले नऊ वाजले असतील बघा. आता विरांश सायकलीवर आहे इथे आणि इथं मुले खेळतात पुढे सगळे इथे. हे बघा, मी मागे ते पुढे आहेत बघा. हे बघा, विरांश फार जोरात सायकल चालवतो. चला आता रसिकाकडे निघाली. बघा आला
इधर उधर नहीं देखने का, हाथ उधर कैसे करा.
नीलांश, प्रतापी नीलांश.
आला, चला उतरा.
हे बघा आमच्या विरांशचा हट्टीपणा, त्याला ना स्वतःच्या हाताने लॉक उघडायचं होतं.
त्याच्या बरोबर कोण होतं माहिती का?
हे बघा कसं रडणं बघा त्याचं.
कोण होतं माहिती का? सिम्बा बरोबर आहे ना, त्याचा दादा होता. त्याला असं पट्ट्याने पकडलं होतं सिम्बाला, है की नाही?
अरे बापरे,
सिम्बाला सिम्बाने काय खाल्लं माहिती का? त्याच्या मम्माने त्याला चप्पा दिला होता.
हो
काय झालं, काय झालं?
बघ कसा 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 हट्टीपणा करतो बघा
चला नाही रडायचं. मग तुला तुला चावी कुठे? आजी, आजी आहे की इथं?
विरांश. मस्ती बघा, हे बघा तोंडावर पडले ना दात पडतील तुझे विरांश.
सगळी भाकरी जिरली विरांशी खाल्लेली. विरांशा तुझी सगळी भाकरी जिरली. बघा असं विरांश मस्ती करत असतो अकरा बारापर्यंत आणि बारा वाजता झोपतो.
नाही, आजीकडे नाही जायचं.
हो. हे पहा रात्रीचे वाजलेले दहा आणि विरांश बघा अजून खेळतो. त्याच्या अंगामध्ये केवढी एनर्जी आहे. हे ए भास ना, अडकून बसतो आता ते सोफेच्या खाली अडकून बसतो आता. विरांश सोफ्याच्या खाली अडकणार आहे आता विरांश आमचा. आता आता सगळं आता विरांश बघा, मी विरांशचा मी फोटो काढते ना तर विरांश बघ सगळं आता सगळं आवरून ठेवणार आहे आता. सगळं त्या पिशवीमध्ये त्याची बॅग आहे ना ही खेळायची छोटी, त्याच्यात सगळं घालून ठेवतो बघ आता. सगळं भरून ठेवा, चला भरून ठेवा. अरे बापरे, खरंच ना किती हुशार आहे बघा आमचं विरांश. ते बघा कसं ऐकतो आजीचं. हम्म, बाई बाई एवढं हुशार आहे का बघा बरं कोणीतरी. आमचं विरांश खूप हुशार आहे. ते बघा बाप रे, बघा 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 सगळं भरून ठेवतो तो. एक सुद्धा काम मम्माला सांगत नाही, सगळं स्वतः करतो. बघा ते बघा ते बघा किती छान आहे. त्याची स्तुती केली ना बघा तो सगळं कसं भरून ठेवायला लागलाय बघा आता. बापरे, अजून सगळं बाकीचं बाकीचं वाव, बापरे वाव, खरंच ना विरांश आमचं खूप हुशार आहे. बघितलं का तुम्ही सगळेजण बघताय ना विरांश आमचा किती हुशार आहे. बघा बरं बघा बरं आता सगळं बघा सगळं कसं भरून ठेवतं बघा आता. हां भर पलतंय का बघू बरं. मी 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 भरू बघू, मी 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 लावू. तू तू टाक ह्याच्यात सगळं, टाक टाक टाक. आजी लावती मग सगळं.
काय? अरे वा, दोघी माऊ.
बघा सगळं
यो बघ बाबू.
बघा. अजिबात तो ना तुला त्याला सांगितलं ना हो.
आता विरांशला कुठून येणार आहे मम्मा? ठेव तिथं बाळा शोधून.
आण इकडे आण. आ बघा सगळं त्यात घातलं. वा very good, thank you.
Thank you Viransh.
हे बघा सकाळचे सहा वाजत आलेले आहेत आणि मी आता विरांशच्या घरनं माझ्या घरी चाललेले आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.